नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील दहा प्रभागांसाठी एकूण एकोणावीस मतदान केंद्र निश्चित करण्यात आले आहेत. निवडणूक पारदर्शकतेसाठी सर्वपक्षीय बैठक आज खुलताबाद नगर परिषदेतील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत प्रशासक तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी समीर शेख आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद सावंत यांनी माहिती दिली आहे. खुलताबाद शहरात एकूण चौदा हजार सातशे पंच्याहत्तर मतदारसंख्या असून त्यापैकी सात हजार तीनशे एक्कावन्न पुरुष आणि सात हजार चारशे चोवीस महिला मतदारांचा समावेश आहे. नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक खर्च मर्यादा सात पूर्णांक पन्नास लाख तर नगरसेवक पदासाठी दोन पूर्णांक पन्नास लाख रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. एकूण दहा प्रभागात वीस सदस्यांची निवड होणार असून त्यापैकी दहा जागा महिलांसाठी राखीव आहेत. मतदान केंद्रावर महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर नगर परिषदेकडून स्वयंसेवक उपलब्ध असणार असून महिला मतदारांसाठी स्वतंत्र शौचालय, सुरक्षित पिण्याचे पाणी, वीज तसेच ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध असणार आहे, असं यावेळी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. या बैठकीला विविध पक्षांचे इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने सर्वांना आचारसंहितेचे पालन आणि शांततेत निवडणूक पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शेख समीर यांनी केलंय. Abhishek Thengade, M C N news, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.